तुमच्या विरोधी उमेदवारांनी काल अर्ज भरताना राज्याचे मुख्यमंत्री आणले होते, दोन उपमुख्यमंत्री आले होते. कदाचित भविष्यात नरेंद्र मोदी पण तुमच्या विरोधात प्रचार करण्यासाठी येणार आहेत.
काय आहे, त्या पक्षाचा शेवटी त्यांचा निर्णय, कोणी प्रचाराला आणायचं कोणाचं नाही आणायचं तर त्यांचा भाग आहे, त्यां आम्ही काय बोलणार नाही. पण एक आहे, निवडणूक ही लोकांनी हातात घेतली अशा प्रकारचं चित्र मी जिथं जातो तिथं पाहायला मिळतं. त्यामुळे कोणी आलं तरी त्याचा फरक पडेल का नाही याची मला सांगता येणार नाही. पण एक आहे, साधारणतः मी ज्यावेळा पाहतो आणि फिरतोय तर ही निवडणूक लोकांमध्ये घेत असताना, लोकांनी हातात घेतली असताना, तरुणांनी हातात घेतलेली असताना मी पाहतोय की प्रचंड केंद्राच्या असलेल्या सरकारच्या बद्दलची नाराजगी आहे, राज्याच्या महायुतीच्या बद्दलची नाराजगी आहे. मी राजकीय राजकारण म्हणून बोलत नाही, पण जे मी पाहतोय त्यामध्ये मी पाहिल्यानंतर बघितलं की त्यांच्या कोर कमिटींना मग हा रिपोर्ट येताना त्यांनी काहीतरी उमेदवार बदला अशा प्रकारचा सुद्धा विचार केला होता. परंतु उमेदवार कोणी असला बदलला तरी ज्यांच्याबद्दलची नाराजगी आहे त्याचे पडसाद ह्या निवडणुकीला पाहायला मिळते.